तर नमस्कार मंडळी, प्रवासच्या नवीन भागामध्ये आज मी तुम्हाला घेऊन जात आहे nagpur शहरात वसलेल्या एका ऐतिहासिक आणि आध्यात्मिक ठिकाणी म्हणजेच dikshabhumi. dikshabhumi ला भेट दिल्यावर तुम्हाला एक अद्भुत शांतता अनुभवायला मिळते. तिथली हरियाली, इतिहासाची साक्ष देणारी वास्तू आणि ध्यानाचं वातावरण तुमच्या मनाला एक नवीन ऊर्जा देऊन जाते. सामाजिक समतेचा, बौद्ध धर्माचा आणि मानवतेचा संदेश प्रत्येक पावलावर समजतो. दीक्षाभूमीमधील प्रमुख आकर्षण म्हणजे बोधिवृक्ष. हा पवित्र वृक्ष ज्याखाली गौतम बुद्धाला बोध मिळाला होता. बौद्ध परंपरेनुसार बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या झाडाला बोधिवृक्ष म्हणतात. दीक्षाभूमीमधील बोधिवृक्ष हा बोधगयातील मूळ बोधिवृक्षाचं वंशज आहेत. सम्राट अशोकाच्या कन्येने संघमित्रेने बोधगयातील मूळ बोधिवृक्षाचे रोपटे श्रीलंकेत नेले होते आणि त्याच परंपरेचे एक रोपटे dikshabhumi येथे आणण्यात आले होते असं मानलं जातं. इथे आतमध्ये तुम्हाला भगवान गौतम बुद्धांची एक सुंदर अशी मोठीशी मूर्तीसुद्धा बघायला मिळेल. दीक्षाभूमीमध्ये एक शांत मेडिटेशन हॉल आहे, जिथे पर्यटक आणि भक्त मनशांतीसाठी येतात. हे ठिकाण विचारांच्या शुद्धतेसाठी आणि ध्यानासाठी उत्कृष्ट स्थान आहे. इथेच एक ग्रंथालय आणि संग्रहालयही आहे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आणि बौद्ध धर्माच्या इतिहासावर माहितीपूर्ण दस्तऐवज, फोटो आणि लेख उपलब्ध आहेत. हे ठिकाण विचारांची समृद्धी वाढवण्याचे एकमेव महत्त्वाचं केंद्र आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म स्वीकारला त्यावेळी हजारो अनुयायांनी त्यांच्यासोबत बौद्ध धर्माची याच ठिकाणी दीक्षा घेतली. त्या दिवशीची घटना सामाजिक समतेचा आणि नव्या विचारांचा आदरपूर्वक आदानप्रदान मानला जातो. Nagpurच्या प्रवासात दीक्षाभूमीला भेट देणं म्हणजे एक पर्यटन स्थळ पाहणं नव्हे, तर एक आदर्श विचारांच्या प्रवासात सामील होणं आहे. येथून प्रत्येक पाऊल तुम्हाला नव्या विचारांपर्यंत आणि नव्या आशेपर्यंत घेऊन जातो. सो Nagpurला जर येत असाल तर दीक्षाभूमीला नक्की भेट द्या आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया एका नवीन प्रवासात, तोपर्यंत बाय.